आंतरराष्ट्रीय मैत्री दिनानिमित्त आपणास मनपूर्वक शुभेच्छा. आपण जन्मापासून आतापर्यंत आपल्याला बऱ्याच जणांशी बोलावं लागलं, राहावं लागलं, सहवास करावा लागला. लहान असो, मोठे असो, कोणी असोत, परंतु आपण प्रत्येकाबरोबरच जर मित्रासारखं वागलं आणि मित्राचं प्रेम सर्वांनाच दिलं, लहान असो, मोठा असो, कोणी असो, माझ्या मते सर्वांना मित्राचं प्रेम द्यावं आणि प्रेम घ्यावं. म्हणून यावर ते गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला, आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला, शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला, शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला, शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. आयुष्यात जे जे आले, आयुष्यात जे जे आले ते सर्वच मित्र झाले. आयुष्यात जे जे आले ते सर्वच मित्र झाले. मित्राचं नातं पटलंय मनाला, शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. गणगोत असो की भक्त, मित्राचं नातं फक्त. कोणी असो, लहान असो, मोठे असो, प्रत्येकाबरोबर आपण मित्राचं नातं लाव, प्रेमानं बोला, प्रेमानं घ्या द्या, किती चांगलं राहील. म्हणून हा माझा एकच मित्र, तो माझा एकच मित्र न म्हणता, गणगोत असो की भक्त, मित्राचं नातं फक्त. सर्व मित्र आहे दावा जगाला, शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. म्हणून प्रेम द्या ना, प्रेम घ्या ना, प्रेमानं बोला, प्रेमानं आनंद घ्या. प्रेम त्यांना द्या आणि आपण घ्या. जर कोणी प्रेम द्या घ्यायला कानपूस करत असेल तर आपण स्वतः पुढं होऊन आपण त्याला काय करा, प्रेम द्या, हातात हात घ्या.
प्रेम द्या ना, प्रेम घ्या ना, प्रेम द्या ना, प्रेम घ्या ना, आपणच पुढे व्हाना, आपणच पुढे व्हाना. जवळचे मित्र माना सर्वाला. काय करा? जवळचे मित्र माना सर्वाला, शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला शुभ इच्छा माझ्या सर्व मित्राला. आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाला शुभ इच्छा माझ्या सर्व मित्रांना.